हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. काल आपल्या मुलीचा पण वाढदिवस झाला माझ्या, खूप छान झाला. असं नाही की तो नव्हता म्हणून वाढदिवस झाला नाही, खूप प्रमाणात छान झाला. आणि अविनाश, तुला अक्कल नावाची चीज आहे ना रे बाईला? तू माझ्या मुलीच्या व्हिडिओला पण कमेंट करतो रे भिकारी. चला, मी अगोदर आहे ना, आपण एक रेकॉर्डिंग ऐकूया, कारण सध्या आपले रेकॉर्डिंग व्हायरल होतात ते. त्या रेकॉर्डिंगवर असं पॉझिटिव्ह आलं की वैशी चौकीला गेली होती परत. वैशाली संभाजी दुर्गुडे ही पोलीस चौकीला गेली होती चाकणला. चाकणला गेल्यानंतर तिथं मला चौकीतून फोन आला की बाबा, वैशाली दुर्गुडे ती तुमची नावाची तक्रार घेऊन आलेली आहे, तुम्ही यूट्यूबला काय टाकलं, व्हिडिओ टाकलाय. मग मला सांगा, ही किती बैल आहे, ही किती कुत्री वाईट आहे. माझ्या संग परवा बोलली की बाबा माझ्याकडून चुकलं विकलं सगळं झालं. तिने स्वतःहून फोन केला होता मला. हिच्या किती गांडीला माझी ही चौकीला गेली, चौकी काय करणार आहे मला? हां, मी चुकीची असत ना तर 100% माझ्यावर काही दाखल होईल, पण मी चुकीची नाही आहे. हिने माझ्या नवऱ्याला घाण व्यसन लावलं झोपण्यासाठी, तर ते टाकते मला. मी चुकीचं करतच नाही ना. तिने उद्या कुणाचं वाटव नाही करा म्हणूनच मी पॉझिटिव्हनी टाकते. आणि ही चौकीला जाते आणि चौकीला जाते मोनिका सोमनाथ दरगुडे ही माझी व्हिडिओ व्हायरल करते, काय पण घाण करते. वैशाली संभाजी दरगुडे, मी तुझं वाटव नाही करत आहे. 2026 आत्ता तर हा 2025 आहे, धमाका नाही आहे. 2026ला काय ऑन the spot धमाका असेल ते तू बघायला सक्षम राहशील. पण याचीच काळजी घे की जशी मी आई बाबा दारात आहे तसं तुझ्या दारात तुझी लेक पडणार, याची काळजी नक्की घे. तर चला, आपलं पहिल्यांदा रेकॉर्डिंग ऐकूया तिचे. तिचे रेकॉर्डिंगला काय आहे काय नाही. फार त्या रे एवढी कुत्री वाईट आहे ती, तिच्या नवऱ्याचं पण सांगते माझ्या नवऱ्याला एवढी तर भंगारबाई आहे. चला, आपण पहिल्यांदा त्यांचं रेकॉर्डिंग ऐकूया.
तुझं बरं आहे का? नवरा तेवढं बरं झालं, नवरा प्यायची दारू सोडून दिली. आता गुटखा कुठे खाऊ तरी काय नाही होत. दारू दिली सोडून.
ते कसं असं माहिती का, थोडं तरी करायला लागायचं. कशी अशी बायको कशी अशी एका
जाऊ दे, काम तर करतोय ना, घर तर चालेल व्यवस्थित.
हा, मग मला तीच म्हणायची, दोन पोरं आहेत, आपण आपल्याला कुणाचं तोंडात नाही बघायला लागलं पाहिजे एवढी.
जाऊ दे मग आता आयुष्य गेलं.
मागून नाही आणायला लागलं ना तेवढं बास आहे.
आता काय आयुष्य गेलं तसं सगळं ते. आता काय राहील आता पोरगीचं लग्न झालं 2-3 वर्षांनी, म्हणजे डोक्यात टेन्शन गेलं. पोरगा तर एकटं पोरगा काय कुठं कामाला लागलं.
पर बाया चांगलं नाही यार, तुला माहिती आहे मी चांगला मी बायको ना एक दिवस पाहिलं माहिती का, बाई गेला गाडी घेऊन बरं का, मटण आणि आठशे संघ बरं का.
तुझ्याच पोटचं आहे.
बायको काय म्हणली माहिती का, म्हणजे तिनेच फोन केला असेल तुम्हाला तिला गाडी द्यायला, मग त्या काय गाडी नाही म्हणलं काय. हा ती काय मला फोन केलं म्हणलं. एकदा एक दिदी आली होती बरं का. अरे अक्षर लय गाणे माहिती तुला, माहिती अक्षरचा काय विषय आहे माहिती आहे पुढं अक्षर केंद्र जाईल ना दिदीला घेऊन तुला आलता विचार आहे.
हा.
मला म्हणलं तिच्या आईने लावलं नाही रे, नाही तर तिला आहे ना तिकडे डोंगराला तिकडे वाघजाई तिकडे रोडला मध्ये घेऊन गेला असतो असं असं मला म्हणलं.
हा वाईट वाटतंय का?
हा ते ना मला म्हणला ती दिदीला आहे ना आता तू वयात आली नाही पोरगी, त्याला काय वाटलं पटली तर पटली. म्हणला दिदीला आहे ना केंद्रला घेऊन जायचं होतं आणि म्हणलं तिला घेऊन गेलं, म्हणलं तिच्या आई नाही म्हणली. मला तिकडे डोंगरामध्ये कानोबाच्या वर तिकडे उजव्या साईडला रोड होतो ना, मला तिकडे घेऊन जाऊन बोलायचं होतं. हा
हा, ऐकू येतो.
आणि पहिला गेला गेला आणि तिथे असेल हात पोहायला जायचं माहिती तिथे सगळं. हा
हा.
छाती कायम लक्ष,
नाही तर पण पोहायला जायचं.
कायम छातीवर लक्ष सांगायचं ना घरी असं माझ्या घरी बसा असायचं. म्हणलं भैयाला काय कळत असं तसं लय घाण घाण बोलायचं, तुला सांगत असतो नाही.
ते माहिती आहे ना, तर मी एकदा मार खाल्ले बागले परत मार खायचा.
तुला अक्षाला कुठं त्याला खाल्लाय मार, पण यायला मी त्याला एकच म्हणलं, अरे म्हणलं तिच्या घरी खाता तुम्ही, म्हणलं तिच्या खात्यासाठी चेक करता म्हणलं तुम्ही. मला म्हणला तू काय गेलं आता, म्हणलं तू काय गेलं म्हणलं आता आमचं प्रेम किती तुला काय सांगू म्हणलं आता. हा
तुम्ही नाही बरोबर नको करू म्हणा.
त्याला तेच सांगितलं नाही, मी काहीच बोलू नाही त्याला. म्हणलं आता काय तुला बोलणार बरं,
बरोबर नाही त्याला म्हणा.
मग मी काहीच बोलू नाही. मग मी तू गावाला होता तुझ्या मोबाईल नव्हता, ही येड्या बोकायचे म्हणलं तू जर तुझ्या मोबाईल कोणी उचलला कोणी काय झालं तर मला त्याची भीती वाटायची, कारण बाईक पहिलीच ते त्रास देत होती. आणि ती दिदी इकडे यायची ना, आणि ती पोरगी हिच्याचं लक्ष, हा ती मिनीची पोरगी. एक दिवस मी याला गेलतो तिकडे जवळ केला तिकडे आमच्या मावशी तिकडं, मी तिकडे कोणत्या दरवाजा सोडून ठेवला होता. आणि ती पोरगी नाही शानी होती, मला चांगलं माहिती, हिच्या गळ्यात हात घालायची, तिच्या साठ्यात घरी असायची ती घ्यायची ना, हिच्या चिमटं घ्यायची. नंतर मग त्याला काय केलं, ते पोरगी आमची कोडी नाही का तिकडे कोण जात कोडी जाऊन घुसली आतमध्ये किचनमध्ये. आणि हिच्या गेला हिच्या दरवाजा घेतला लावून आतमध्ये काही चाललं असेल त्यांनी, आता ओळखून ते काय केलं असेल. आणि तेवढ्यात आली ताराबाया, ताराबाई आली तिथे त्या पोरीला हाका मारती, पोरीला हाका मारती, त्यांना कुठं बाहेर निघता येते. आणि दिदी कुठं बसली होती, दिदी वाटते बा माझ्या घरात बसली होती. मग तिथे गेली ताराबाई, म्हणली तिला काय म्हणतात माऊ मध्ये काय म्हणते तिला बाई, म्हणजे बाई कुठे, दिदी म्हणजे बाई आता इथंच होती, बाई कुठे गेली?
बाई.
तेवढ्यात मग ती बाई पळाली, पोरगी पळाली बाहेर. म्हणजे मी तिकडे गेलते लग्नीला माहिती का, बरं झालं ती पोरगी लवकर काढून दिली.
हा आली का कधी?
परवा दिवशी आलेली आहे.
हा
त्या काय असं
पण ते पोरीला इकडे तिकडे नको तिला लावून देत जाऊ. त्या आईचं लक्ष नाही. ती पोरगी ना हिच्यात आता त्या वयस कसं असते.
घर सोडून जात जाईत नाही ना आता बाबू सध्या ना, म्हणून मी खाली आलेली आहे.
आणि बाबूला हिच्या जरा घाबरतोय माहिती का?
बाबू
मला स्वतः हिच्या तोंडा म्हणला म्हणलं बाबाला बेकार बाबा कामाला गेला म्हणला ते बाईचं कामच काढील.
हा, आता बाबू कामाला गेलेले आहे ना, म्हणून मी खाली घरी आहे ना, म्हणून मी आलेली खाली ना.
हा
आता मी घरी गेली की बाबू कामाला.
हा त्याचं लक्ष जास्त आई होते.
त्या आमच्या दोघांच्या जीवावर पुरी सोडून ना दोघे दोघं पण आहे.
हा ते बाई
बाबूचं पण काही ध्यान असेल ना.
हा मग बाब्याला घाबरते ना, अक्षय घाबरते, हिच्या घाबरते.
हा, आमच्या डोक्यात बाबू आता जरा जरा बोलायला लागला ना तोंडावून.
हा तुझ्या तुझ्या संग बोलतोय का?
आता आम्ही कामापुरतंच बोलतो ना.
हा लोक लय वाईट, लोक लय वाईट आहे
कोण कसं आहे कोण कसं आहे ते मला एक दिवस सांगत होता.
पण बाबू मा हा
मला म्हणलं ना, काय गाडली त्यांच्या घरी सारखं अजिबात तिला नाही लावायचं, भैयाला नाही लावायचं.
अरे नाही तुला माहित नाही, उलट पोरी वयात आली आणि त्यांचं काम झालं असं मला वाटतं हिच्याचं. कारण की
मला काय म्हणायचं आहे, आज राग येऊन नाही देत मी ना.
हा हा
आता आपलीच पोर आहे, ती असतं तरी पण त्यांनी लक्ष टाकलं म्हणून आपल्याला काय राग यायला पाहिजे.
नाही नाही पोरगी मोठी झाली काय त्यात राग यायचा. हा
काय कसला विचार करीत नाही. मग ते मला सांगत होता.
मी तुला पहिले मी म्हणलो होतो ना हिच्या चालू त्या मिनीच्या पोरीवरती तू म्हणली नाही तशी काय पोरगी, पण मी डोळ्याने पाहिले ना.
मी भांडणं झाली ना मागे एकदा.
हा
आबा
हा
तिथून पुढं बाबूचं लई ध्यान असतं.
हम्म. नाही हिच्यात लक्ष आहे. ती पोरगी बी तशीच आहे. ती पोरगी त्याला म्हणली होती, म्हणलं ते नंबर घेत होता ना, म्हणली तिकडे गेले मी तुला नंबरवर फोन करेन, मग तिकडे मला भेटायला राहत. मग हिच्या चालू होती तिला हॉटेलला घेऊन जायचं बरं का. ऐक की मला हाणे एक वेगळा दिवस सांगितलं तुला माहिती का? सांगितलं कोणा माहिती का? अक्षय मी तुला राग नको येऊ तू असं पोर पोर बसली आता मी बाईक सुद्धा साईडला पोस पोरामध्ये असा पोर त्यांचं चालत होता पोरा पोरांचं आपलं ऐकून घ्यायचं, आपल्या काय करायचं कोणाचं काही तर नाही का. मला तिची आई गेली नालायक म्हणलं काय आलं, मला लय राग आला बरं का. पण हाणे असा म्हणला का मग मला राग, आता राग राग मला येणारच ना. म्हणलं काय गेलं रे तुम्ही असे नालायकपणा, मला वाटलं माझ्याविषयी म्हणतो काय म्हणला त्याच्या गाडीतच पाय घालतो म्हणला बरं का. मग मला म्हणतोय अरे मला मी चालू तिच्या घराकडून आणि ती लगीला बसली म्हणला आणि मी पुढे उभा आहे तरी उठा ना म्हणला, आणि लघवी करता करता माझ्या संग बोलत मी डोक्याला हात लावला म्हणलं अरे ती काय म्हणलं धंदेवाली म्हणलं बरं का. म्हणलं तू सांगतो काय म्हणलं ऐकायला, म्हणलं एक बाई लघवी करते तू पुढे उभा आहे तुझ्या पुढे लघवी करेल म्हणलं तिला लाज ऐक नाही म्हणलं बरं का. नाही म्हणलं असं तसं मग त्याच्या गाडीत घातला पाहिजे म्हणलं एखाद्या काय आला फालतू इज्जत घालतो म्हणलं तुम्ही, म्हणलं रस्त्यावर कर लोकांची इज्जती. मग गप झाला.
हा, असं आहे हानी. हा हा
तुला मला येऊन देतो ना दारात उभं राहून.
आता नाही तिकडे.
नाही नाही, ते नाही का माग माग ना.
हा.
नवीन आणले की पुढं निगडीवर जायचं ना.
हम्म.
आम्ही पाच दिवस राहिलो, म्हणलं कोण काय दुसरी का.
हम्म.
ते मग सोन्याचे दिले एकदा.
हा.
एकदा दिले बाबूच्या.
हम्म.
आम्ही 5 दिवस राहिलो.
हा.
ते बरोबर गावलं ते तेव्हापासून आम्ही येतच नाही.
आणि ना
हम्म.
आणि आलं हे त्याने ना. आता ते हे एक सणसवाडीची बाई आहे, दांदेवाली, त्याची आई जेवायची असेल तिला घेऊन जाते चाकणला. हा,
नाही म्हणलं.
मी फोटो बिटो पाहिलं होतं त्याच्या मोबाईलमध्ये, मला सांगत असलं ना. जाऊ दे मग आता पोरगी तिकडे, पोरगी ना आता काय नाही, तिकडे बाहेर आहे पोरगी, काय डोक्याला टेन्शन आहे माहिती का? आता तुम्ही माणसा तुमचं चांगलं चाललं होतं, आता आपल्याला काय बोलता येत नाही. आता हे अक्षय त्यांची खाल्ल्या घरी पूर्ण का आता त्यांच्यात पूर्ण आहे का, पण डोकाची ताकद नाही का तर दिल्यांची इंद्रांची अन्यांची कशी विषय नाही काय बरं दिल्याच्या पुरीचा अन्याच्या पुरीचा.
त्यांना माहिती आहे ना, एकाचं दोघांना कळलं तर मग मार खाते.
मी त्याला हटकून म्हणलं अक्षराला, म्हणलं आहे घातले, म्हणलं त्या दिल्याची पुरी एवढी बाहेर दिसते, म्हणलं अन्याची बी पोरगी बाहेर दिसते, म्हणलं तिथं नाही तुमच्या डोक्यात आला तर नाही नाही म्हणतो, लोक विषय काढू नको म्हणतो. एक दिवस मला म्हणला आहे घातली या पप्प्याची <clears throat> त्याच्या बायकोची भांडणं ही जरी अक्षरानेच लावली बरं का. आणि एक दिवस मला म्हणला, अरे सोमा त्याची बायकोला मी कधी जवळ असतो बरं का. म्हणलं कसं काय रे? म्हणलं अरे, म्हणला तिला सगळा विषय मी सांगितला, कायम घरी यायची, म्हणला मी एकटाच असतोय घरी, म्हणला माझ्या पैसे रडायची, म्हणला माझ्या मित्राची बहीण आहे, म्हणला मी कधी तिला केला असेल तरी मला नाही नसती म्हणलं. म्हणलं हा लोकांच्या बायको तुझ्यासाठी बसल्या रे म्हणलं आता. आणि त्या दिवशी भांडणं झाली का
मी तुम्ही मला सांगितलं
काय? हं. हा.
डायरेक्ट आर्या लावून गेला. हा म्हणलं मग काय करायचं, पप्पे असताना पप्प्यासमोर तू पण आर्या तुऱ्या बोलायला बघायचं.
हा.
मग म्हणलं कसं जाडी समोर पप्प्यासमोर नाही बोलत ना आर्या तुऱ्या.
हा. हं.
मी म्हणलं तिला बरोबर चिडला त्याला पप्पा.
त्या अरे त्या पुरीला नाही अक्कल, तुला माहिती आहे का? ते जेव्हा हे पप्प्याला ते बाळाने घरात भांडण जायचं ना, ते पोरं कुणी बोलावले माहिती आहे? अक्षरी फोन करून.
आणि मी तिथं बरं का, मला सगळा विषय माहिती आहे. आता आपण खाल्ल्याचं जमत नाही, आपण काय मध्ये पडायचं. त्यातने आमचा माया मावस भाऊ होता तिथं, त्याच्यामुळे मला खाल्ल्याची पाळायली. माया मावस भाऊ दारू पिऊन तिकडे पळायचा. ते घेऊन गेलेले माया मावस भाऊ. आणि नंतर मग मी त्याला तिकडे जाऊन तिकडे मावशी इकडे गेलो लग्नाला. त्यामुळे काय मावस भाऊ आम्ही एवढा हाणला निबार, मी तर मोठा गोटा उचलला होता, छातीवर टाकतो म्हणले तिच्या आईला, म्हणून आमच्या इकडे जाऊन धिंगाणा करतोय, तिथे बी लग्नाच्या धिंगाणा केला त्याने. मग लय हाणला. आणि त्या अक्षाने बोलावली सगळी पाहुणं बिवून, त्या पोरांचा मित्र मित्र त्याच्यात बावडा झाला मी ना त्या पोरांचा मित्र असेल. मग लय शिव्या टाकल्या. मी त्याला फोन करून म्हणलं आहे झाल्या, मी वस्तीवर राहतोय म्हणलं, म्हणलं तुला लाज वाटते म्हणलं. तर मी त्या विचार करता आपला दाजी तिथे, हा सक्का दाजी नसतं म्हणलं, बा दाजीचा भाऊ आहे ना म्हणलं, तुला काय संबंध म्हणलं इथे यायचा. परत नाही डोकावलं त्यांनी इकडे, माहिती का? नाही ते एवढी भांडणं नसतील आम्ही त्यांची, माहिती आहे का? पण हे प्रवीणाला माहिती, प्रवीणाला नाही काय माहिती आपण कसं आहे.
हा. ते ना कशी करते माहिती का? मोठं घालून मोठं करा.
आपण सांगू, आपण प्रवीणाला म्हणू शकत नाही. आता प्रवीण त्यांनी चांगले आहे ना, उद्या कसं आहे, मी इकडे आलो ना ते त्यांना अरे ते लक्षाच्या घराच्या पडला रोड बंद करायचा.
आता काय करायचं? ते अक्षय भाऊजी तर तसे नाही, विजय भाऊजी तसे नाही आहेत. ते गरिबातून वाईट दिवस काढून आलेले, त्यांचे लहानपणीच वडील वारले होते आणि त्यांनी कष्ट करून ते त्याच्या पाया उभं राहिलेत. आणि अक्षय भाऊजींविषयी असं बोलतो. तर ती वैशी आणि अक्षय भाऊजींची आई खास मैत्रिणी आहे. त्यांच्या घरात कायमस्वरूपी पडीक असते खायला. तिला लहान पण कळत नाही आणि मोठं पण करत नाही. चला भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.